मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, अखेर मरा म्हणता म्हणता मराठा आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आठपैकी ज्या सहा मागण्या आहेत त्या मान्य केल्यामुळे मनोज जरांगे पाटील खरोखरच जिंकले आहेत का, किंवा त्यांच्या या मागण्या मान्य केल्यामुळे मराठा समाजाला नक्की काय मिळणार आहे ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी अनेक मागण्या केल्या होत्या, त्याच्यासाठी त्यांनी आ-, मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू केलं होतं. याविरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या होत्या आणि अखेर मुंबई उच्च न्यायालयानं पहिल्या सुरुवातीला मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना, त्याचप्रमाणे त्यानंतर राज्य सरकारला अतिशय वाईट शब्दामध्ये झापलं होतं, अतिशय वाईट शब्दामध्ये झापलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलांनासुद्धा अतिशय इतक्या वाईट प्रकारे झापलं उच्च न्यायालयानं की एवढी मानहानी मराठा आंदोलनाची केवढीच झाली नव्हती. राज्य सरकारला सुद्धा या प्रकरणात उच्च न्यायालयानं धारेवर धरलं होतं की तुम्ही इतके मराठे मुंबईमध्ये दाखल होईपर्यंत करीत होता काय, असा प्रश्न राज्य सरकारला उच्च न्यायालयाने केला होता. तर हा विषय आजच्या व्हिडिओचा नाही, पण तुम्हाला याची पुरवणी माहिती मी तुम्हाला दिली. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या आपण म्हणतोय. तर मागण्या मान्य झाल्यामुळे एक प्रकारे विजय मनोज जरांगे पाटील यांचा विजय झाल्याचं म्हटलं जातं. तर खरोखरच त्यांचा विजय झाला का, तर ह्या गोष्टी सर्व आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघू मनोज जरांगे पाटील यांच्या कोणत्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. तर सुरुवातीला त्यांची मागणी मान्य झालेली आहे की म अगोदरच्या काळामध्ये मराठा आंदोलन ज्या ज्या ठिकाणी हिंसक झालं होतं त्या प्रकरणी मरा मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते, तर ते गुन्हे मागे घेण्याचं मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं आहे, राज्य सरकारने कबूल केलं आहे. आता म्हणजे याचा फायदा नक्की होईल का, तर होऊ शकतो, कारण ही गोष्ट मुख्यमंत्री अथवा गृहमंत्री यांच्या अखत्यारीतली बात अखत्यारीतली आहे आणि मुख्यमंत्री हे स्वतःच गृहमंत्री आहेत, त्यामुळे ही मागणी मान्य होऊ शकतो. पण याच्यात एक असा एक नियम घातलेला आहे की पा ज्या गुन्ह्यामध्ये पाच लाखांपेक्षा कमी नुकसान झालेलं आहे तेवढेच गुन्हे मागे घेण्यात येणार आहेत. ज्या गुन्ह्यांमध्ये पाच लाखांपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे ते मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात येणार नाही, असं स्पष्ट म्हटलेलं आहे. दुसरं दुसरी एक मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य झालेली आहे ती म्हणजे मृतांच्या वारसांना, म्हणजे आंदोलन करीत असताना जे मृत झाले किंवा ज्यांनी आत्महत्या केल्या मराठा आरक्षणासाठी त्यांच्या वारसांना शासकीय नोकरी, त्याचबरोबर त्यांच्या वारसांना सरकारी मदत दिली जाणार आहे. तर ही मागणीसुद्धा सरकारच्या अखत्यारीतली आहे, त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेण्याचा विषय नाही. तर ही मागणीसुद्धा मान्य होऊ श मान्य होईल झालेली आहे, म्हणजे ती अंमलात येऊ शकते कोण विनासायास. तिसरी मागणी मान्य जी केलेली आहे ती म्हणजे हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट, औंध गॅझेट याची अंमलबजावणी करण्यात यावी, तर याची अंमलबजावणी करण्यात येईल असं शासनानं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, या बाबतीत आपण काही गोष्टी जाणून घेऊया. कायदे तज्ज्ञां याबाबत काय म्हणतात तर हे आपण जाणून घेऊया. तर राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटर गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तीला कुणबी किंवा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याचा मान्य केलेलं आहे. तर याचा सर्वाधिक मोठा फायदा मराठवाड्यातील मराठ्यांना होऊ शकतो. त्याच्यासाठी हे का होऊ शकतो मराठवाड्यातील लोकांना, तर हे आपण जाणून घेऊया मित्रांनो. कारण मराठवाड्यात आज घडीला खुल्या वर्गात असलेल्या सर्वच जातींना ओबीसी प्रमाणपत्र मिळण्याची शक्यता बळावली आहे. याच्यामुळे फक्त मराठा जातीतल्या लोकांना नव्हे, जर गॅझेटियरची अंमलबजावणी झाली तर, हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी झाली तर, तरच्या गोष्टी सांगतोय बरं मी, फक्त मराठ्यालाच नाही, जे खुले प्रवर्गातील ज्या जाती आहेत त्या सर्व जातींना याचा, मराठवाड्यातील या सर्व जातींना याचा फायदा होऊ शकतो. शिक्षण, नोकरीसाठी या जातींना मदत मिळू शकते. गॅझेटियरमध्ये अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक या काळातील नोंदी आहेत. त्यावेळी मराठवाड्यातील पाच जिल्हे होते. आज मराठा मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे येतात. या सर्व जिल्ह्यांना याचा लाभ मिळणार आहे. कारण एकोणीसशे एक पूर्वीच्या पूर्वी असलेल्या एका व्यक्तीपासून आज घडीला साठ ते ऐंशी जणांचं कुटुंब निर्माण झालेलं आहे. क्लिमेल क्रिमिलेयरची यामध्ये अट असल्यामुळे मरा श्रीमंत मराठा लोकांना असं प्रमाणपत्र मिळणार नाही किंवा त्या आरक्षणातून आपोआपच बाद होणार आहेत. गरीब मराठ्यांना याचा नक्की फायदा होईल. निजाम काळात मराठवाड्यातील मराठा मराठवाड्यातील मराठा आहे त्या आरक्षणाचा लाभ घेत होते. त्या मराठ्यांना आता सत्तर वर्षानंतर पुन्हा आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. याच्यामध्ये एक सांगायचं झालं तर पूर्वी म्हणजे मराठवाड्यातील, आता आपण जे मराठी म्हणतोय तर मराठवाड्यात त्या बाबतीत अशी नोंद आहे की मराठ मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये फक्त अनेक गावांमध्ये हे फक्त कुणबीच लोक राहत होते अशी त्या गॅझेटियरमध्ये नोंद आहे. त्याच्या त्याचा जर विचार करायचा झाला तर सर्वच कुणबी राहत असलेले नोंद असल्यामुळे सर्व जातीतल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता हे मोकळा झालेला आहे जर असं मी म्हटलं तरी हैदराबाद गॅझेटियरची नोंद होईल का, हैदराबाद हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी होईल का, हा विषय मात्र वेगळा आहे. पण झाली तर काय होईल हे मी तुम्हाला आता सांगितलं. तर हैदराबाद गॅझेटियरची नोंद करणं हे साधी सोपी गोष्ट नाही. जर ज ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांनी यांना शासनाने काल सांगितलं की त्यांनी एक महिन्याचा मुदत मागून सॉरी हां एक महिन्याची मुदत मागून घेतली, त्या दरम्यान हैदराबाद गॅझेटियरची नोंद नोंद घेण्याची शासनानं मान्य केलेलं आहे. तर ते करणं शक्य नाही, कारण ही कायद्याची का कायद्याच्या कचाट्यात गोष्ट अडकू शकते. कारण मराठा आरक्षण नको असलेली लोकं, मराठांना आरक्षण नको याच्यासाठी शासनानं दुसरीकडे शासन प्रायोजित अनेक लोकं अशी आहेत, त्याच्यामध्ये नाव घेता येईल आपल्या आपल्याला कायदेतज्ञ जयश्री पाटील असतील किंवा आणि असे एक लोकं आहेत जे लगेचच याचिका दाखल करतात या विरोधात आणि ते मग कायदेशीर कचाट्यात अडकतं. त्यामुळे याची नोंद याची अंमलबजावणी होईल का हे माहीत नाही. तिसरी गो याच्या पुढची गोष्ट म्हणजे अशी आहे की मरा मराठा म्हणजे हे गॅझेटियरचा विषय बाजूला ठेवा, समजा गॅझेटियर अडकलं तर दुसरी मागणी <clears throat> यांनी ठेवलेलीच होती मनोज जरांगे पाटील यांनी शासनासमोर की सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळावं. आता महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी शासनानं म्हणजे मनोज जरांगे शासनानं अगोदर एक महिन्याचा मुदत मागितली होती, मग मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना दीड महिन्याची मुदत दिली, पण तरीसुद्धा या उपसमिती जी नेमलेली आहे त्याचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांचा चेहरा थोडा असा दुःखदायक वाटत होता, म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना दोन महिन्याची मुदत दिलेली आहे की मराठा कुणबी हे एकच असल्याचं शासनानं मान्य करावं, म्हणजे त्यानुसार थोडक्यात सर्व सर सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळावं अशी एक मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. आता त्याच्यासाठी दोन महिन्याचा कालावधी शासनाने घेतलेला आहे. आता महत्त्वाचं याच्यामध्ये बघायचं झालं तर मराठा लोक मराठा जातीमध्ये काही उपजाती आहेत, क्षत्रिय मराठा असेल, मराठा कुणबी असेल किंवा मराठा शहाण्णव कोळी मराठा असेल, तर त्यातले शहाण्णव कोळी मराठ्यांना तर स्पष्ट सपशेल विरोध केलेला आहे की आम्हाला जर आम्हाला आरक्षण द्याय मिळायचं असेल किंवा द्यायचं असेल तर आम्हाला मराठा जातीतूनच आरक्षण पाहिजे, ओबीसी गटातून किंवा आम्हाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र देऊन आम्हाला आरक्षण नको, आम्ही ते घेणार नाही, आम्ही शहाण्णव कोळीच मराठा राहणार असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांचा विषय हा बाजूला पडतो आणि असं जर आरक्षण देण्याचा प्रयत्न केला सरसकट सर्व मराठ्यांना तर शहाण्णव कोळी मराठा जे आजपर्यंत आरक्षणाच्या विरोधातल्या लढाईत उतरले नव्हते ते नक्कीच याच्यात उतरतील. आणि इतर जर शासन प्रायोजित तुम्हाला मी म्हटलंच की ते सुद्धा शासनाने प्रायोजित केलेले सुद्धा काही विरोधक आहेत जे याला न्यायालयात आव्हान देतील. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत त्या न्यायालयाच्या अखत्यारीतल्या आहेत. त्याच्यात महत्त्वाची म्हणजे शासनानं अशी चाल केली की दोन महिन्यातची मुदत मागून घेतलेली आहे. आता दोन महिन्याच्या दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील आणि त्याची आचारसंहिता सुरू झाली की हा विषय परत एकदा लांबणीवर पडेल आणि पडणारच आहे. त्यामुळे ही गोष्ट होईल का याचा हा हे सरकार पुढच्या काळावर अवलंबून असेल, पुढच्या काळात काय होईल त्याच्यावर.
पण ही गोष्ट खूप कठीण आहे. मराठा सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणं अशक्य आहे असे सध्याच्या घडीला वाटते आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी जे म्हणते विजय गुलाल उधळला वगैरे वगैरे, ते कितपत उधळला हे पुढच्या काही काळात का ठरणार आहे. सध्याच्या घडीला जे आहे सगळं ते कागदोपत्री आहे. त्यातल्या मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या, म्हणजे मराठा आंदोलकावर गुन्हे मागे घेणे ही लढाई अर्धी जिंकलेली आहे असं मी म्हणेन. ज्या ठिकाणी पाच लाखापेक्षा जास्त नुकसान दाखवले असेल, शेवटी ती कुठलं गोष्ट कोणाच्या हातात असते, ते पोलिसांच्या हातात असते. पोलिसांचं खातं कोणाकडे आहे तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. ते ज्या गुन्ह्यामध्ये पाच लाखापेक्षा जास्त नुकसान झालेलं असेल त्या मरा त्या गुन्ह्यामध्ये मराठा आंदोक आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात येणार नाहीत. फक्त त्याच्यापेक्षा कमी नुकसान झालं असेल तर ते गुन्हे मागे घेण्यात येतील. त्यामुळे ही गोष्ट एक मनोज जरांगे पाटील यांनी जिंकली आहे म्हणता येईल. अर्धवट पूर्ण जिंकलेली नाही पण अर्धवट का असेना पण जिंकलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मराठा आंदोलकांचा मृत्यू झाला आहे किंवा त्यांनी आत्महत्या केली आहे त्यांना नुकसान भरपाई, त्यांना भरपाई मिळणार आहे, त्यांना मदत मिळणार आहे त्यांच्या वारसांना आणि त्यांना त्यांच्या वारसांना शासकीय नोकरी मिळणार आहे. ह्या ज्या दोन गोष्टी सोडल्या तर मनोज जरांगे पाटील यांनी विजयी गुलाल उधळण्यासारखं सद्यस्थितीत तरी काही जिंकलेलं आहे असं म्हणता येणार नाही. ज्या आहेत म्हणजे जिंकणारच नाही असंही म्हणता येणार नाही. जर याची व्यवस्थित पद्धत हाताळली गेली तर या मागण्या मान्य झाल्या असं म्हणता येईल, जर याची अंमलबजावणी चालू झाली तर. तोपर्यंत हा प्रश्न न्यायालयाच्या कोण कोणत्याही वेळेला न्यायालयीन कक्षेत जाऊ शकतो आणि न्यायालयीन कक्षेत गेला तर हा प्रश्न किती दिवस लागेल हे माहिती नाही. ती याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळी हे उपोषण सोडवण्यासाठी गेलेल्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, उदय सामंत यांच्यासमोर त्यांनी मान्य करून घेतलं आहे की त्यांच्याकडून, शासनाकडून, की जर याला कोणी आव्हान दिलं या जी आरला असेल किंवा विरोधात या तुम्ही जे काही गोष्टी मान्य केल्या त्याच्या विरोधात जर कोणी आव्हान दिलं न्यायालयात तर त्याला प्रत्युत्तर करण्याची जबाबदारी पण सरकारचीच राहील आणि ते मंजूर करण्याची. हे सगळं मला मान्य आहे. सरकार मंजूर करून घेईल किंवा काय ह्या गोष्टी पुढच्या राहिल्या, पण त्याच्यात वेळकाढूपणा चालतो ही गोष्ट तर आहेच ना. न्यायालयात गेलेला प्रश्न किती दिवसांत सुटतो हे प्रत्येक न्यायालयाला, प्रत्येक माणसाला माहिती आहे. न्यायालयात गेलेला प्रश्न लगेच सुटतो का, न्यायालय लगेच सुनावणी घेतं का, एक सुनावणीत किती सुनावणीत तो प्रश्न निकाल निघतो वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक प्रत्येकाला माहिती आहेत. त्यामुळे हा प्रश्न दोन महिन्याचा सोडाच, व पुढच्या वर्षभर पण त्याची अंमलबजावणी होईल की नाही हे माहिती नाही. त्यामुळे हे सर्व प्रश्न जे आहेत हे खूप अधांतरी आहेत असं सध्या स्थितीत तरी वाटतं आहे. त्याच्यावर मराठा आरक्षण विरोधी लोकं जे आहेत त्यांची भूमिका काय राहील त्याच्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. शासनावर किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यावर ह्या गोष्टी डिपेंड अजिबात नाहीत.
तर मित्रांनो, काल एक आरक्षणाचा गुलाल उधळला किंवा विजयाचा गुलाल उधळला असं मीडियामध्ये वगैरे येत असलं सवंग सवंग बातम्या, तर या बातम्यांपासून दूर राहा. जोपर्यंत तुमच्या पदरात आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत त्याची अंमलबजावणी सुरू होत नाही, तोपर्यंत कोणत्याही क्षणी त्या गोष्टी न्यायालयीन कक्षेत जाऊ शकतात. हे या, या गोष्टीतून भानावर या, या गोष्टीतून भानावर या. आता तुम्ही म्हणाल की सरकार जी आर निघाला, तर या सरकारनं कितीतरी वेळा जी आर काढलेले आहेत, पण त्या जी आर जी आर तुम्हाला सांगायचं झालं तर सकाळी आपण बसतो संडासला तर ते पुसायलासुद्धा घेण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीत. त्याचा एवढासुद्धा मराठा लोकांना फायदा झाला नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. त्या जी आरचा इतर जी त्याप्रमाणे ह्या जी आरचा सुद्धा असंच होऊ शकतं. काल मराठा आंदोलकांनी काही लोकांनी तर वरचे शर्ट वगैरे काढले, उघड्याने आंदोलन आपलं काय म्हणतात ते नाचले वगैरे वगैरे. मित्रांनो, मला एक वाटतं, मला एक आश्चर्य वाटतं की आपण काय जिंकलो याच्यातून सगळ्यांनी बाहेर या. विजय गुलाल उधळला वगैरे याच्यातून बाहेर या. तुमच्या आंदोलनातून ना किंवा तुमच्या मागण्यातून किंवा तुम्ही जे बोलता त्याच्यातून थोडं तरी कळू दे की तुम्ही शिकले सवरलेले आहात थोडेफार. मराठा समाज हा काय मागास वगैरे समाज नाही की जो खूप शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे वगैरे वगैरे, ज्याला शिक्षणाचा गंध नाही. काल परवापर्यंत आत्ता पण तुम्ही सवर्ण लोकांमध्येच येता, मराठा समाज हा सवर्ण लोकांमध्येच येतो, हे नेहमी लक्षात ठेवा. तसं वागा तरी. तुम्ही ज्या पद्धतीने काल सेलिब्रेशन केलं की सगळंच तुम्हाला मिळालं आणि त्याची अंमलबजावणी जशी काय सुरू झाली, सेलिब्रेशन करण्याविषयी माझं मत नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने नाचता अशी ते क्रूरपणे की आपल्याला खूप काही मिळालं, खूप विजय मिळाला वगैरे असं, तर तसं काहीसुद्धा नाही, लक्षात ठेवा. तुमचं सगळ्या गोष्टी अजूनही अधांतरीच आहेत, त्या दोन तीन जर गोष्टी सोडल्या तर. त्यामुळे तुम्ही एवढे एक्साईट होऊ नका. आणि मित्रांनो, तुम्हाला आरक्षण जरी मिळालं, मी समजून चला की आरक्षण मिळालं, तर तुम्हाला शिकायला तर तुमच्याच बळावर लागेल. ती शिक्षणात तेवढी बुद्धी तरी स्वतःकडे ठेवा, एवढं माझं सांगणं आहे. अनेक जण छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय यांचा जय जयकार करीत होते. जय जयकार करण्याविषयी माझं मत नाही, माझं दुमत नाही किंवा करू नका, पण तुम्ही आरक्षण मागण्यासाठी आलेला आहात. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, या तीन महापुरुषांची जी नावं घेतात ना, त्यातले कुठल्याही त्या कुठल्याही महापुरुषानं आरक्षणाच्या बळावर महापुरुष झालेले नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्या तरी अशा दुबळ्या माणसाचं नाव घ्या की त्यांचा जय जयकार करा, कारण तुमच्यावर अशी वेळ आली. ती वेळ काय कोणी आणली तर तुमच्यातल्याच द्वेष भावनेनं आणलेली आहे तुमच्यावर ही वेळ. तुमच्यातल्याच ह्या द्वेष भावनेनं ही वेळ आणलेली आहे, हे कधी विसरू नका. त्यामुळे तुम्ही छत्रपतींच्या छत्रपतींचं जे नाव जे आहे ते तुमच्या तोंडी सो शोभत नाही. आणि तुम्हाला एक जाता जाता हे जे कोणी आंदोलक होते ज्यांना खूप एक्साईट झाले होते, तर त्यांना मी जाताना एक सांगायचं आहे. काही वर्षांपूर्वी, मी खूप इतिहासातली गोष्ट सांगत नाही, मी अलीकडचीच गोष्ट सांगतो. जवळपास दहा पंधरा वर्षापूर्वी तुम्ही जर आठवलात तुम्हाला दहा पंधरा वर्षापूर्वीचा काळ, ज्यावेळी कुणबी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज हे कुळ कुळवाडी भूषण होते, कुळवाडी होते, मराठा नव्हते असं म्हटलं होतं. तेव्हा मराठ्यातली मराठा लोकं एवढी खवळून उठली होती की कुळवा या कुणबी समाजाविरोधात अतिशय त्यांनी दंड थोपटले होते की हे काय आम्हाला सांगणार, आमचे मराठा जातीचे होते वगैरे वगैरे. अक्षरशः कुणबी समाजाला पाण्यात पाहत होते हा मराठा समाज. दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी, खूप वर्षापूर्वीची गोष्ट सांगत नाही, इतिहासातल्या नोंदी सांगत नाही. त्याच मराठा समाजावर आज कुणबी होण्याची वेळ आली, हेही नसे थोडके. नमस्कार.